नमस्कार अस्त्र न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत पाहूया आताची बातमी पुणे जिल्ह्यातील चौथ्या टप्प्यामध्ये एकूण तीन लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होती त्याच्यामध्ये मावळ शिरूर आणि पुणे या मतदारसंघासाठी नामनिर्देश पत्र माघारी घेण्याचा सा शेवटचा दिवस होता आणि वीत वेळेपर्यंत म्हणजे तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र माघारी घेतल्यानंतर आता जे अंतिम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत त्याच्यामध्ये मावळमध्ये तेहतीस उमेदवार आता ही निवडणूक लढवतील शिरूरमध्ये बत्तीस आणि पुण्यामध्ये एकूण पस्तीस उमेदवार आता अंतिमरित्या नामनिर्देशित दे झालेले आहेत आणि हे ती हे या लोकसभा मतदारसंघामध्ये आता यासाठी हे उमेदवार आता नामनिर्देशित आहेत आणि त्याप्रमाणे तेरा मे रोजी ते यासाठी मतदान होईल या आवश्यक जी काही मतदान प्रक्रिया आणि त्याच्याशी आवश्यक जो काही मनुष्यबळ पोलीस या सर्व व्यवस्थापन व्यवस्थित झालेलं आहे आणि आता कर्मचारी प्रशिक्षण व्ही एम कमिशनिंग इत्यादी प्रक्रिया विहित मुदतीमध्ये पूर्ण करून तेरा तारखेला यामध्ये मतदान होईल आणि त्यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन संपूर्णपणे तयार आहे धन्यवाद